एक मराठा, एक मराठा.
व्हॉइस ऑफ मीडिया धाराशिव जिल्हा शाखेच्या वतीनं आज बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व पत्रकार बांधवांना सुरक्षा कवच म्हणून विमा कवच कार्डाचं वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे.
समोर समोर.
या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन होत आहे.
थोडं मागे मागे. अरे दादा ये ना मागे. अरे ये ना मागे.
आलेल्या सर्व उपस्थित सर्व पत्रकार बांधवांना नम्र विनंती आहे की त्यांनी खाली बसून घ्यावं. सर्व पत्रकार बांधवांना नम्र विनंती आहे की त्यांनी खाली बसून घ्यावं.
त्यांच्याकडे काय आहे मेंबर? तिकडे द्या त्यांच्याकडे अंदाज.
या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन संपन्न होत आहे.
समोर समोर.
या ठिकाणी सन्माननीय परिवहन मंत्री तथा पालकमंत्री धाराशिव जिल्हा प्रतापरावजी सरनाईक साहेब यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे.
व्हॉइस ऑफ मीडिया धाराशिव लढा पत्रकारिता आणि पत्रकारांसाठीचा अतिशय सुंदर अशा कार्यक्रमासाठी मला आमंत्रित केल्याबद्दल सर्वप्रथम धाराशिव जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर, आमदार श्री कैलास पाटील, माझे सहकारी आणि माजी आमदार ज्ञानराज चौगुले, बाकी ह्या पत्रकार संघाचे सर्व जे प्रमुख आहेत ते ओंकार बनसोडे, रमेश पेठे, श्रीकांत फडके, निळकंठ कांबळे, संतोष वीर, प्रकाश काशी, दीपक बारकुल, आकाश करोटे, छत्रपती गायकवाड, नरेंद्र लोकटे, दयानंद काळुंके, जसवंत सिंग बायस, रामराजे जगताप, अमोल पाटील, रवींद्र तांबे, काकासाहेब कांबळे, मनोज जाधव, मल्लिकार्जुन सोनवणे, सलीम पठाण, किशोर माळी, अलीम शेख, अजित चंदनशिवे, समीर सुटके, गोळप्पा कांबळे, दत्तात्रय भरारे, राहुल शेळके, प्रमोद राऊत, रामेश्वर शिंदे, धाराशिवचे जे आहेत रणजित गवळी, विलास कपट, चंद्रमणी गायकवाड, प्रमोद वेदपाठक, ज्ञानेश्वर वाघमारे, गिरीश भगत, बालाजी माणिकराव असे सगळे उपस्थित सर्व मान्यवर. मला खूप आनंद ह्या गोष्टीचा झाला की माझ्या हस्ते हा आपण कार्यक्रम आयोजित केला आणि ह्या कार्यक्रमाला एवढ्या मान्यवरांना आपण बोलवलं. खरं तर धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेऊन आता एक दीड महिन्याचा कालावधी झालेला आहे, परंतु ह्या जिल्ह्याचा विकास करण्याच्या दृष्टीनं जास्तीत जास्त सुविधा राज्य शासनाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणण्यासाठी प्रताप सरनाईक प्रयत्नशील राहणार आहे. अतिशय सुंदर आणि सुंदर उपक्रम आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेत आहे, कारण आपण जिल्ह्यातील पत्रकारांना शासकीय जागेत घर बांधता यावे यासाठी जागा उपलब्ध करून देण्याच्या संदर्भातील मागणी केलेली आहे. धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयात मीडिया कक्षासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केलेली आहे. आणि या अशा मागण्या खऱ्या अर्थानं गरजेच्या आहेत, कारण आम्ही शहरी भागाचं नेतृत्व करतो. मी ज्या ठाणे शहराचं नेतृत्व करतो त्या ठाण्यामध्ये सुद्धा आम्ही पत्रकारांना आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मान्यतेने सगळ्या पत्रकारांना जवळजवळ दीडशेच्या आसपास पत्रकारांना स्वतःची घरं पण आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. मीरा भाईंदरला आता आम्ही त्याची सुरुवात करतोय. त्यामुळे ह्या जागा असणं आणि त्याचबरोबर पत्रकारांसाठी कक्ष असणं ही पण गरज आहे, कारण आपण पत्रकारितेचा चौथा स्तंभ आहात. आणि मी सुद्धा शेवटी पत्रकारांचाच मुलगा आहे, म्हणजे कदाचित तुम्हाला कल्पना नसेल पण माझे वडील हे दैनिक मराठा म्हणजे आचार्य अत्रेंचा जो दैनिक मराठा होता तिथे उपसंपादक होते आणि त्यांच्या माध्यमातून थोडंसं पत्रकारितेबद्दल आत्मीयता ही प्रताप सरनाईकच्या मनामध्ये असणारच, यात काही शंका नाहीये. त्यामुळे पत्रकारांचा कुठलाही कार्यक्रम असू द्या किंवा त्यांच्याबरोबर संवाद करण्याचा विषय असू द्या, मी नेहमी त्यासाठी आघाडीवर असतो आणि पत्रकारांना न्याय देण्याची सुद्धा माझी नेहमीच भूमिका असते. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यावेळेस डी पी सीची बैठक होती त्यावेळेस काही आमच्या पत्रकारांनी मला विनंती होती की त्या बैठकीमध्ये आम्हाला परमिशन दिलीच जात नाही. ती परमिशन देण्याचं काम लगेच मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगून करून दिलं, कारण आमचे ओमराजे निंबाळकर सुद्धा त्या ठिकाणी मला सांगत होते की साहेब पत्रकारांना आतमध्ये यायला हवं, कारण त्यांना माहिती आहे आपण जिल्ह्याच्या विकासासाठी काय काय करतोय, कोण सभासद कसं बोलतोय याची सुद्धा माहिती व्हावी. आणि ताबडतोब ती मागणी जिल्हाधिकाऱ्यांनी मागणी करून तुम्हाला त्या ठिकाणी लगेच परमिशन सुद्धा दिली. अशाच पद्धतीनं जिल्ह्याच्या विकासासाठी पत्रकारांची जशी लोकप्रतिनिधींची गरज असते तशी पत्रकारांचीही गरज असते आणि त्यामुळे जर योग्य जागा तुम्ही जर शोधून काढाल तर आपण कशा प्रकारे तुमच्या पत्रकारांना त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून देऊ ते पण बघू. आणि मी दुसरी जी तुमची मागणी आहे की पत्रकार राज्य महामंडळ सर्व बसेसमध्ये सवलत मिळावी. आता आमचं लाडक्या बहिणींना पन्नास टक्के सवलत, बाकी ज्येष्ठांना पूर्णपणे पंच्याहत्तर टक्के वर्षावरील ज्येष्ठांना त्या बसमध्ये सवलत, आणि त्या सवलतीमुळे परिस्थिती अशी झाली आहे की बस फक्त तीन कोटी रुपये पर डे लॉस आहे. आणि अशा लॉसमुळे की जर आपण सगळ्यांनाच त्या ठिकाणी आता मोफत सवलत वगैरे देत देत बसलो तर मला असं वाटतं की ते ब एस टी महामंडळ चालवणं कठीण होईल. त्यामुळे सध्या तरी ह्या मागणीचा मी विचार करू शकत नाही, कारण माझी शेवटी एस टीची सेवा ही तळागाळातल्या जनतेपर्यंत, गाव तेथे एस टीची ही संकल्पना जरी असली तरी माझी संकल्पना आहे एस टी तेथे एस टी, म्हणजे आमचा जो आदिवासी बांधव आहे, एस टी वर्ग जो आमचा आहे या राज्यातील, तो आदिवासी पाड्यांमध्ये राहतो, गावाखेड्यांमध्ये अगदी डोंगरावर दऱ्यावर तो वास्तव्य करतो, त्या ठिकाणी आमची एस टी पोहोचली पाहिजे आणि त्या एस टी वर्गा प्रवर्गातील लोकांसाठी माझी एस टी जायला पाहिजे ह्या मताचं मी आहे आणि त्यामुळे मी प्रयत्न भविष्यामध्ये करणार आहे. त्यासाठी आपलं सहकार्य नक्कीच लागेल. पत्रकारांना पंधरा लाख रुपयाचे विमा कवच मागच्या वर्षी दिले होते, दोनशेपेक्षा जास्त पत्रकारांना सोळा लाख रुपयाचे जीवन विमा कवच दिले होते. आमदार कैलाश पाटील यांच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी कर ते करतायत. लोकप्रतिनिधींनी अशा गोष्टींमध्ये खरोखर पुढाकार घेणं गरजेचं आहे, कारण आता आम्ही कार्ड देत होतो, खासदार ओमराजे म्हणाले माझ्या हस्ते कार्ड दिलं, ओमराजेंच्या हस्ते कार्ड दिलं, तर मी विचार करत होतो की कैलाश पाटलांना हे कसं काय कार्ड द्यायला सांगतात, कारण त्यांनी सांगितलं नाही ही संकल्पना त्यांचीच आहे. त्यामुळे मलाही बरं वाटलं की आमचे आमदार अशा पद्धतीची पण चांगली कामं ह्या परिसरातील पत्रकारांना न्याय देण्यासाठी करत असतात. खरोखर वाखाणण्याजोगं आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचं काम लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून वारंवार घडत आलेलं आहे. अनेक काही गोष्टी या जिल्ह्यामध्ये आपण करतोय त्याची माहिती तुम्हाला डी पी सीच्या बैठकीमध्ये दिली असेलच. आत्ताच मी तुळजापूरला जाऊन आलो, त्या तुळजापूरमध्ये तीनशे बेडचं अद्ययावत हॉस्पिटल, पाच लाखापर्यंतचा इलाज प्रत्येक व्यक्तीला जो सामान्य कुटुंबातला असेल त्या ठिकाणी ऑरेंज रेशन कार्ड असू द्या, येलो रेशन कार्ड असू द्या किंवा व्हाईट रेशन कार्ड असू द्या, प्रत्येकाला.